नवा वर्ग, नवं दप्तर, नवे स्वप्न डोळ्यात. थोडं हसू, थोडं दडपण, पण मनात आशेचं झेप घेणारं पंख. आईच्या हातातलं टिफिन, बाबांच्या डोळ्यामधली चिंता आणि मुलांच्या पावलातलं एक नवीन जग शोधण्याची तयारी. शाळा ही केवळ शिकवतच नाही, तर आपल्या बाळाला घडवते देखील. आणि त्या घडवण्यात तुमच्या विश्वासाची सावली हवी, तुमच्या शब्दांची ऊब हवी, कारण बाळ शिकतंय आणि त्याच्यासोबत चालतंय त्याचं आयुष्य. म्हणूनच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहोत शाळा सुरू होण्याआधीची तयारी. शाळा म्हणजे फक्त पुस्तक नाहीत, ती म्हणजे आठवणींचं घर, नवीन मैत्री, शिकण्याची मज्जा आणि व्यक्तिमत्वाचा पाया. पण शाळा सुरू होणे म्हणजे काही मुलांसाठी आनंद, काहींसाठी थोडी भीती आणि पालकांसाठी एक नवीन जबाबदारी. आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत शाळा सुरू होण्याआधी पालकांनी आणि मुलांनी कोणती तयारी करायला पाहिजे. ही तयारी तुम्हाला आणि आपल्या बाळाला एक सुरळीत, आनंददायी आणि सकारात्मक सुरुवात देईल. नमस्कार मैत्रिणींनो, मी ज्योती, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. शाळा सुरू होण्या अगोदर आपल्या बाळाच्या मनाची तयारी करायला पाहिजे. त्याच्यासोबत आपण सकारात्मक संवाद साधायला पाहिजे. मुलाला शाळेबद्दल प्रेमानं सांगायला पाहिजे. त्याच्या मनात काही शंका असेल, भीती असेल तर त्या ऐकून आपण त्याच्यावरती त्याला उपाय सांगायला पाहिजेत. त्याला समजून सांगायला पाहिजे, तिथे काही होणार नाही, तिथं खूप छान शिकवतात. इवन आता लहान मुलांच्या शाळेत खेळणी वगैरे पण असतात, ह्या गोष्टी त्याला सांगायला पाहिजे. नवीन वर्ग, नवीन शिक्षक असतात, याबद्दल आपण त्याला आधीच सांगितलं पाहिजे. तुझा नवीन वर्ग खूप भारी असेल, नवीन मित्र भेटतील तुला, हे सांगून त्याच्या मनात उत्सुकता निर्माण करायची आहे आपण. त्याचबरोबर त्याच्या आरोग्याची काळजी घ्यायला पाहिजे आपण. सुट्टीत झोपेचं आपलं टाइम टेबल चेंज झालेलं असतं बा मुलांचं, त्यामुळं त्याला झो शाळा चालू होण्याच्या अगोदर झोपेचं टाइम टेबल आपल्याला व्यवस्थित सुरू करायला पाहिजे. त्यांना लवकर उठण्याची थोडीफार सवय लावायला पाहिजे आणि शाळेत जाताना व्यवस्थित त्यांना नाश्ता, टिफिन हे दिलं तर मुलं दिवसभर फ्रेश राहतात.
पहिल्या आठवड्यात थोडं आवडतंही द्यायचं, म्हणजे त्यामुळं त्यांना उत्सुकता वाटते, शाळेत गेल्यावर मला मम्मीने हे टिफिनमध्ये दिले, मी हे खाणार आहे, याची उत्सुकता लागते. शाळा शाळा सुरू होण्याच्या अगोदरच आपण त्यांना नवीन ड्रेस, बॅग, शूज, सॉक्स हे सर्व घेऊन ठेवायचे. त्यामुळे त्यांना एक्साइटमेंट वाटते की मी कधी एकदा हे सगळं घालून शाळेला जातोय असं. बॅगेबरोबरच त्यांच्या पाण्याची बाटली पाण्याची बाटली, नोटबुक, पेन, पेन्सिल, इरेजर या सगळ्या वस्तू आपण घ्यायच्या आहेत. याचबरोबर मुलांना खेळण्याला देखील आपल्याला टाइम द्यायला पाहिजे. थोडासा घरी आल्यावर अभ्यास करायला टाइम द्यायला पाहिजे, टी व्ही बघायला टाइम द्यायला पाहिजे. या सर्वांचं टाइम मॅनेजमेंट आपण आपल्या आपण पालकांनीच करायला पाहिजे. मुलं शाळेतून आल्यानंतर त्यांच्या त्यांना मुलं आपला मुलगा शाळेतून आल्यानंतर त्याला जवळ घेऊन त्याच्यासोबत बसा, त्याच्यासोबत थोडंफार खेळा. आल्या आल्या त्याला लगेच विचारू नका काय झालं, हे झालं. त्याच्यासोबत थोडंसं खेळायचं, एक दोन गोष्टी बोलायच्या आणि नंतर त्यांना विचारायचं, काय शिकलास आज, कसं वाटलं शाळेत, मज्जा आली का? या पद्धतीचा आपण मुलांसोबत संवाद साधू शकतो. पण आणि आपण शाळेतील शिक्षकांसोबत फोन किंवा मेसेज मेसेजद्वारे संवाद साधू शकतो. त्या त्यामुळे आपल्याला कळू शकतं की शाळेत आपला मूल कशा पद्धतीनं रमत आहे, काय करत आहे, हे कळत असतं. शाळा ही फक्त अभ्यासाचं ठिकाण नाही, तिथं जीवनाच्या खऱ्या शाळेची सुरुवात होते. पालक म्हणून आपली भूमिका फक्त टिफिन भरायची किंवा फीज भरायची नाही, तर आपल्या मुलांना एक विश्वास देण्याची आहे. तू शिकतोयस, मी तुझ्यासोबत आहे, ही भावना आयुष्यभर सोबत राहते. म्हणूनच शाळा सुरू होण्याआधी या छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष दिले पाहिजे. मुलांचं भविष्य त्यांच्या पुस्तकात नाही, तर त्यांच्या चेहऱ्यावर असलेल्या आत्मविश्वासात असतं आणि तो आत्मविश्वास आपण पालकांनीच त्यांना द्यायचा असतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या ग्रुपमध्ये शेअर करा आणि अजून पॅरेंटिंग टिप्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुमचं मूल शिकतंय आणि तुम्ही घडवताय त्याचं सुंदर भविष्य. धन्यवाद.